आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
गुरुदेव म्हणाले की सर्वात पहिला आणि सर्वात मोठा गुरु तर माताच असते.
हा तर गुरुदेवांचा चमत्कार आहे. मी त्यांच्याच प्रेरणेनं सगळं काही करते.
वनदेवी, तूही दिव्य आहेस आणि तुझी मुलंही दिव्य आहेत. गुरुदेवांनी हर्षमुनींना आदेश दिला आहे की आता त्यांनी दोघांना संगीताचं शिक्षण देण्यास आरंभ करावा. त्याच्यासाठी दोन छोट्या छोट्या वीणा देखील बनवून घेतल्या आहेत गुरुदेवांनी.
हो का?
गुरुदेव लवकुशांचं बोलणं ऐकून खूप आनंदित झाले मुली, की तू तुझ्या मुलांना कसं दिव्य शिक्षण देत आहेस. गुरुदेव म्हणाले की सर्वात पहिला आणि सर्वात मोठा गुरु तर माताच असते.
हा तर गुरुदेवांचा चमत्कार आहे. मी त्यांच्याच प्रेरणेनं सगळं काही करते.
वनदेवी, तूही दिव्य आहेस आणि तुझी मुलंही दिव्य आहेत. गुरुदेवांनी हर्षमुनींना आदेश दिला आहे की आता त्यांनी दोघांना संगीताचं शिक्षण देण्यास आरंभ करावा. त्याच्यासाठी दोन छोट्या छोट्या वीणा देखील बनवून घेतल्या आहेत गुरुदेवांनी.
हो का?
हो.
कुश, लव, आपल्या धरती आणि आकाशा व्यतिरिक्त करोडो धरती, करोडो आकाश आणि करोडो सूर्य आहेत. हे सारं ब्रह्मांड शब्द ब्रह्माच्या अधीन आहे. शब्द म्हणजेच ध्वनी, ध्वनी म्हणजेच स्वर. निसर्गात 7 स्वर आहेत. त्या स्वरांद्वारे संगीताची निर्मिती होते. आजपासून संगीताचं शिक्षण सुरू करूया.
माताजी, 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 गुरुदेवांनी सांगितलं आहे की ते आमचा उपनयन संस्कार करणार आहेत.
अरे वा, उपनयन संस्कार!
हो
हो मुली, आता ती वेळ आली आहे. आता लव आणि कुशचा यज्ञोपवीत संस्कार केला पाहिजे. तू यांना आम्हाला शिष्यरूपात समर्पित केलंय. आम्ही यांचं गुरुपद स्वीकारलं आहे. म्हणून आता यांच्या शिक्षणाची जबाबदारी आमच्यावर आहे.
उपनयन संस्कारानंतर आम्ही विधिपूर्वक यांचं शिक्षण आरंभ करतो. तू त्याची तयारी कर.
जशी आज्ञा. स्वामी, आपल्या पुत्रांचा उपनयन संस्कार होणार आहे. तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या.